श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मागील समासामध्ये ज्ञानानेच मोक्षप्राप्ती होते, मुक्त पुरुषासच पुन्हा जन्म येत नाही आणि खोल आत्मानात्म विवेक केला असता आत्मज्ञानाची अंतःस्थिती बांधते हे समर्थांनी आपल्याला सांगितले. सार्थ श्री दासबोध दशक 9वा समास 8वा देहांतनिरूपण. गेल्या समासामध्ये जो प्रश्न पुढे आला होता त्याचे उत्तर देणे राहून गेले होते. ज्ञानी पुरुषाला पुन्हा जन्म येत नाही, पण अज्ञानी माणसांना मात्र पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात. केवळ देहाच्या व जाणीवेच्या दृष्टीने पाहिले तर मेलेल्या माणसाचे मागे काही शिल्लक उरत नाही. मग अज्ञानी माणसामध्ये असे काय असते की जे गेल्यावर शिल्लक उरते आणि त्याला पुन्हा जन्मास घालते? या प्रश्नाचे उत्तर श्री समर्थ आता देत आहेत. ज्ञानी पुरुषांचा असा प्रत्यय अनुभव आहे की माणसाला जसा दृश्य स्थूल देह असतो तसाच त्याला एक अदृश्य व सूक्ष्म देह असतो. सूक्ष्म देह स्थूल देहाच्या आधाराने राहतो, त्याला व्यापून असतो. सूक्ष्मदेह स्थूल देहाला चिटकून असतो तोपर्यंत माणूस जिवंत राहतो. सूक्ष्मदेह स्थूल देहाच्या बाहेर पडून त्याच्याशी कायमचा संबंध सोडतो तेव्हा मनुष्य मृत्यू पावतो. कातडी, स्नायू, रक्त, हाडे, ग्रंथी व मज्जातंतू किंवा नसा हे स्थूल देहाचे घटक असतात. प्राण, मन, बुद्धी, अहंकार व वासना हे सूक्ष्म देहाचे घटक असतात. या सगळ्या घटकांमध्ये वासना प्रधान घटक समजावा. सूक्ष्म देहाला वासनात्मक देह असे अत्यंत सार्थ दुसरे नाव आहे. वासना वायुरूप असते, ती इंद्रियांना गोचर होत नाही, पण तीच जीवाला नवे नवे जन्म घ्यायला लावते. बृहद अरण्यक उपनिषदांमध्ये असा मंत्र आहे की तस्य ह एतस्य हृदयस्य अग्रम प्रद्योदते तेन प्रद्योतेन एषः आत्मा चतुष्टः वा मूर्ध्नः वा अन्येभ्यः वा शरीरदेशेभ्यः निष्क्रामति तम् उत्क्रामतं प्राणः अनुत्क्रामति प्राणम् अनुत्क्रामतं सर्वे प्राणा अनुत्क्रामन्ति सर्वज्ञानः भवति सविज्ञानम् एव अन्ववक्रामति तं विद्याकर्मणि समत्वारभेते पूर्वप्रज्ञा च.
या सगळ्या श्लोकाचा अर्थ असा आहे की मरणासन्न माणसाच्या हृदयाच्या बाहेर जाण्याचे द्वार प्रकाशित होते आणि त्या प्रकाशाने जीव डोळ्यातून किंवा डोक्यातून किंवा शरीराच्या इतर द्वारातून बाहेर निघतो. जीव किंवा सूक्ष्मदेह शरीर सोडून जाऊ लागला असता प्राण त्याच्या मागोमाग जातो. प्राणाच्या मागोमाग सारी इंद्रिये जातात. त्या समयी सूक्ष्मदेह विज्ञानमय बनतो. त्याचे सर्व संस्कार एके ठिकाणी गोळा होतात. हे सगळे संस्कार घेऊन तो शरीर सोडतो. आपले ज्ञान, कर्म, पूर्वप्रज्ञा सर्व बरोबर घेऊन तो निघून जातो. वासना जशी सात्विक, राजसिक किंवा तामसिक असेल तसाच पुढील जन्म येतो. अभ्यासाने सत्वगुणांचा उत्कर्ष होऊन जीव वैराग्य संपन्न झाला की वासना क्षय पावते आणि त्यास आत्मज्ञान प्राप्त होते. वासना क्षय पावली की पुन्हा जन्म येत नाही. आत्मज्ञान न होता माणूस मेला तर त्याची वासना शिल्लक उरते. अर्थात त्याला पुन्हा जन्म घेतल्याखेरीज गत्यंतर नसते. आता समर्थ श्रोत्यांच्या शंकेचा अनुवाद करतात. ज्ञानी पुरुष आत्मज्ञानामुळे जन्माच्या तडाख्यातून सुटतो हे अगदी खरे, पण अज्ञानी माणसाला जन्म कसा येतो? बद्ध माणूस मेल्यानंतर त्याचे काय उरते व ते त्याला पुन्हा जन्मास घालते? वरवर पाहिले तर बद्ध माणूस मेल्यानंतर त्याचे काही शिल्लक उरत नाही. मरणाच्या अगोदर त्याची जाणीवसुद्धा संपूर्ण नाहीशी होते. श्रोत्याने अशी शंका काढली, त्या शंकेचे निरसन ऐकावे, मनाला व्यग्रता येऊ देऊ नये. माणसाचा सूक्ष्मदेह वासनारूप असतो. वासना वायुरूप असते, ती दिसत नाही पण असते. स्थूल देह सुटला तरी वासना जशीच्या तशी शिल्लक उरते. ती पुन्हा पुन्हा जन्म घ्यावयाला लावते. ती जाणीवरूप असल्याने अगदी मूळ मायेपर्यंत पोहोचते. पाचही प्राण शरीरातील आपली स्थाने सोडतात, त्यावेळी वासना त्याच्या मागोमाग जाते, कारण वासना प्राणरूप आहे. मृत्यूच्या वेळी वासना कालवलेला प्राण देह सोडून जातो. प्राण वायुरूप असतो. वायूबरोबर वासना देह सोडते, ती वायुरूपच शिल्लक राहते आणि मरताना जसा हेतू असेल त्याप्रमाणे ती पुन्हा जन्म घेऊन येते. काही वेळा एखादा माणूस संपूर्ण मरतो, त्याचा देह प्रेत होतो व पुन्हा त्याचा जीव देहात परत येतो. प्रेत म्हणून त्याला ढकलून दिले तर त्याच्या हातापायांना व इतर अवयवांना व पुन्हा मार लागतो. एखाद्याला सर्पाच्या नजरेचे विष बाधते, त्यामुळे तो मरतो. 3 दिवसानंतर मोठा मांत्रिक त्याचे विष उतरवून त्याला उठवतो. मरताना देहामधून बाहेर पडलेली वासना पुन्हा परत देहामध्ये येते, म्हणून तो जिवंत होऊन उठतो. काही माणसे प्राण निघून गेल्याने प्रेत होऊन पडतात, त्यांना काही लोक जिवंत करतात, म्हणजे यमलोकाहून त्यांना परत घेऊन येतात. आपण ऐकतो की पूर्वी काही लोकांना शाप दिले, शापामुळे त्यांना नवीन देह घ्यावे लागले, पण उशापाच्या योगाने योग्य काळी ते पुन्हा पहिल्या देहात परत आले. काही लोकांनी पुष्कळ जन्म घेतले, काही लोकांनी परकाया प्रवेश केला. अशा रीतीने कितीतरी लोक जन्मास आले आणि मृत्यू पावले. मूळ वायू स्तब्ध असतो, फुंकले की त्यास गती मिळते, तो हालचाल करतो. वायू हालचाल करू लागला की प्राण निर्माण होतो. प्राण वासनारूप असतो आणि वासना जन्म घ्यायला लावते.
मूळ वासना अतिसूक्ष्म असते. पाहायला गेले तर ती आढळत नाही, पण ती असते यात शंका नाही. आपल्या मनामध्ये ज्या काही वृत्ती निर्माण होतात त्याचे मूळ वासनेत असते. वासनेतून वृत्ती निर्माण होतात आणि वृत्तीमधून वासना पोचली जाते. प्राण, वासना, मन आणि वृत्ती एका सूक्ष्म देहाचे जणू अवयव आहेत. वासना प्राणरूप आहे तर मन प्राणमय आहे. वासना जाणीव प्रधान आहे तर वृत्ती जाणीवरूप आहे. म्हणून वृत्ती निरोध केला की मन वश होते व प्राणायाम केला तर वृत्ती निरोध होतो. त्याचप्रमाणे वृत्ती सुधारली तर वासना क्षीण होते आणि वासना क्षीण झाली तर मन शुद्ध होते. मन शुद्ध झाले की जाणीव स्वच्छ होते आणि जाणीव निर्मळ झाली की ती मूळ मायेमध्ये विलीन होते. देहबुद्धीमध्ये वावरणारी जाणीव हेतुसहित असते. अमुक हवे व अमुक नको असे वाटणे हे त्या जाणीवेचे स्वरूप असते. हे स्वरूप म्हणजेच वासना होय. पिंडामध्ये असणाऱ्या जाणीवेचा संबंध अगदी मूळ मायेपर्यंत पोहोचतो. जाणीवेचा तंतू मूळ मायेमध्ये 5 भूते आणि 3 गुण यांच्याबरोबर मिसळलेला असतो. मूळ मायेमध्ये मी ब्रह्म आहे असे जाणीवेचे अत्यंत शुद्ध, निर्मळ, अनंत, अपार, निश्चल स्वरूप आहे. त्या ज्ञानमय स्वरूपाला पुरुष, ईश्वर किंवा शिव असे म्हणतात. पण त्याचबरोबर मूळ मायेमध्ये गुण मायेचे अधिष्ठान आहे. हे वायुरूप किंवा शक्तिरूप आहे. त्यास प्रकृती, माया किंवा शक्ती असे म्हणतात. वायू आणि जाणीव, प्रकृती आणि पुरुष, शक्ती आणि शिव मिळून मूळ माया असते. ईश्वराचा जसा सत्यसंकल्प तशी जीवाची वासना समजावी. वासना प्राणरूप असते. प्राण वायुपुत्र म्हणून वायुरूप असतो आणि मूळ मायेमध्ये वायू जाणीवेसहित असतो. अर्थात वासना जाणीवयुक्त असते. याच कारणाने जाणीवेचा धागा अगदी मूळ मायेपर्यंत पोहोचतो. ब्रह्मांडामध्ये असणारी जाणीव कारणरूप आहे. पिंडामध्ये ती कार्यरूपाने वावरते. तिचे स्वरूप आकलन होण्यास वेळ लागतो. ती एकदम काही आकलन होत नाही. ईश्वराने विश्व निर्माण करण्याचा जो काही संकल्प केला तो बीजरूप असल्याने साऱ्या दृश्य घटनांचे मूळ कारण आहे. त्या संकल्पामध्ये जे जे गुप्त व सुप्त आहे ते ते सगळे दृश्यरूप घेऊन जगात प्रकट होते. म्हणून दृश्य घटना या कार्यरूप आहेत. त्या कारणरूप जाणीवेचे अथवा संकल्पाचे आकलन होण्यास आपली बुद्धी अत्यंत सूक्ष्म व्हावी लागते. परंतु वासना आहे आणि वायूसारखी सूक्ष्म आहे. सगळे देव देखील वायुरूप आहेत. पंचभूतात्मक सृष्टीचाच ते भाग आहेत. वायूमध्ये कितीतरी प्रकार होतात. असे असून तो दिसत नाही. त्याचप्रमाणे जाणीवरूपी वासना अतिसूक्ष्म आहे. तिच्यामध्ये नाना प्रकारचे बदल होतात तरी पण ती दिसत नाही. 3 गुण आणि 5 भूते अशी ही 8 तत्वे वायूमध्ये मिसळलेली आहेत. त्याची कल्पना येत नाही म्हणून ते तसे नाही असे मानू नये. वारा सहज वाहिला तर त्यामुळे सुगंध व दुर्गंध कळून येतो. गरम पदार्थ थंड होतात. अतिउष्णतेने तापलेले प्राणी निवतात, थंड होतात असा प्रत्यक्ष अनुभव येतो.
वायूने ढग हालचाल करतात, वर्षाव करतात. वायूने नक्षत्रे फिरतात. विश्वामध्ये सगळीकडे वायूमुळे गती मिळते. अशा रीतीने विश्वामध्ये वायू सगळे कार्य करतो. भूते व दैवते किंवा हलक्या देवता वायुरूप असतात. त्या एकाएकी अंगात संचरतात. मंत्रतंत्रांचे काही प्रकार केल्याने प्रेतेसुद्धा जिवंत होतात. राहणे म्हणजे मंत्र वापरून अंगात देवतेचा संचार करणे. अशा तऱ्हेच्या संचाराने ब्रह्मसंबंधाला काढून लावतात. जमिनीत पुरून ठेवलेले धन सापडवून देतात आणि अनेक प्रकारच्या संकटात अडकलेल्या लोकांना त्यातून पार पाडतात. अंगात संचरणारे वारे देहावाचून बोलू शकत नाही. कोणत्या तरी देहात संचार करून ते प्रकट होते. अशा रीतीने वासना घेऊन कित्येक जीव जन्मास येतात. वायूचे असे हे प्रकार आहेत. सांगण्याचे तात्पर्य असे की वायूचा विस्तार करणे फार कठीण आहे. सगळे चराचर विश्वामधील सर्व व्यवहार वायूमुळे चालतात. वायूचे जे स्थिर रूप आहे ते विश्व धारण करते व टिकवते. वायूचे जे गतिमान रूप आहे ते विश्व निर्माण करते. माझे हे म्हणणे कळत नसेल तर खोल विचार करावा, म्हणजे मग ते कळेल. विश्वाच्या आरंभापासून अखेरपर्यंत सगळे काही वायू घडवून आणतो. तेथे वायूशिवाय आणखी कोणाचे कर्तृत्व आहे हे शहाण्या माणसाने मला दाखवून द्यावे. श्री समर्थ वायू शब्द शक्ती या अर्थाने वापरतात, हे आपण ध्यानात ठेवावे. विश्वाच्या व्यवहारात जिकडे तिकडे शक्तीचा खेळ चालला आहे. शक्ती अनंत आहे. तिचे दोन रूपे आहेत, एक स्थिर रूप व दुसरे गतिमान रूप. पहिल्या रूपाने ती साऱ्या विश्वाला अनंत काळ टिकवून धरते, तर दुसऱ्या रूपाने ती विश्वाला निर्माण करून त्यामध्ये अनंत घडामोडी घडवून आणते. पण शक्ती आंधळी नाही, ती जाणीव संपन्न आहे. किंबहुना मूळ माया जाणीव रूपच आहे. ही जाणीव अत्यंत शांत, स्थिर, ज्ञानमय, अनंत आणि आनंदरूप असते. तिचे वर्णन आता ऐकावे. मूळ माया जाणीव रूप आहे. स्वस्वरूप हे जाणीवेचे खरे मूळ ठिकाण असून तेथे ती सहज जाते. स्वरूपी लीन असणारी जाणीव स्तब्ध असते. विश्वामध्ये ती गतिमान होऊन कर्तृत्व गाजवते. कोठे प्रगटपणे तर कोठे अप्रगटपणे तिचे कार्य चालू असते. ज्याप्रमाणे पाणी जमिनीतून अगदी उफाळून वर येते, कधी आटून जाते. आटल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा तो प्रवाह जमिनीवर जोराने वाहू लागतो. त्याचप्रमाणे जाणीव कोठे गुप्त असते तर कोठे प्रगटपणे दिसते, तर कोठे प्रगट असलेली गुप्त होते. वायूमध्ये असणाऱ्या जाणीवेचा प्रकार असाच आहे. कोठे ती प्रकटपणे दिसते तर कोठे ती गुप्त होते. कोठे तिच्यामध्ये बदल घडलेला दिसतो तर कोठे वायू नुसताच कार्य करतो. वारे अंगावरून गेल्याने हातपाय सुकतात. वारे वाहिल्याने कित्येक वेळा चांगली भरात आलेली पिके करपून जातात. अनेक प्रकारच्या वाऱ्यांनी अनेक प्रकारचे रोग होतात. पृथ्वीवरच्या लोकांना त्यांच्यापासून पीडा होते.
वायूमुळेच आकाशामध्ये वीज कडाडते. वायूमुळेच गायनातील राग गाता येतात. श्रोत्यांना वायूमुळेच राग निश्चितपणे कळतो. दीपरागाचे दिवे लागणे आणि मेघमल्हार रागाने पाऊस पडणे हे रागांचे चमत्कार वायूमुळेच घडतात. वायू फुंकल्याने माणसांना भुरळ पडते. वायू फुंकल्याने अंगावरील गळवे कोरडी पडतात. वायूमुळेच अनेक प्रकारचे मंत्र परिणाम करतात. मंत्राने देवता प्रगट होतात. मंत्राने भूते समोर आणता येतात. एक वस्तू बदलून तिची दुसरी करणे, निरनिराळी रूपे घेऊन लोकांना चकित करणे अशा जादूच्या करामती मंत्र सामर्थ्याने करता येतात. देवादिकांना देखील न कळणारी राक्षसांची मायामय रचना मंत्रांच्या सामर्थ्याने करता येते. एखाद्याला एकाच जागी खिळून टाकणे किंवा त्याला भुरळ पाडणे, माणसाला संपूर्णपणे वश करून घेणे अशा प्रकारची विचित्र सामर्थ्ये मंत्रांच्या ठिकाणी असतात. चांगल्या धड व नीट माणसाला वेडे करावे आणि वेड्या माणसाला धड व नीट करावे असे वायूचे अनेक विकार आहेत. ते सांगावे तेवढे कमीच पडतील. मंत्राच्या सामर्थ्याने देवांच्या लढाया चालतात. ऋषींचा दरारा त्यांच्या मंत्र सामर्थ्यावर अवलंबून असतो. मंत्र सामर्थ्याचा महिमा कोणासही संपूर्ण सांगता येत नाही. मंत्रांनी पक्षी ताब्यात ठेवता येतात. उंदीर व जनावरे बांधून ठेवता येतात. मंत्राने मोठे सर्प एका जागी खिळून ठेवता येतात. मंत्राने धनलाभ करून घेता येतो. आता हा विषय पुरे. श्रोत्यांच्या प्रश्नाला उत्तर दिले. बद्धाला जन्म कसा येतो या श्रोत्यांच्या प्रश्नाला उत्तर मिळाले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहांतनिरूपण नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.